नमस्कार मित्रांनो, Aarambh MPSC मध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण कालच्या लेक्चरमध्ये पाहिलं होतं की भारताच्या प्रमुख पर्यटन स्थळं जे की आपल्या परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे असतात, असे आपण 150च्या जवळपास आपण महत्त्वाचे असे पर्यटन स्थळं आणि त्यांचे राज्य, त्यांचे स्थान आणि त्यांना निर्माण कोणी केलं किंवा कोणाच्या कार्यकालामध्ये झालं हे आपण एकदम डिटेलमध्ये पाहिलेलं आहे. आता ह्याच्यानंतर आपण असाच एक महत्त्वाचा टॉपिक घेऊन आलो आहोत, ते आहे आपल्या नॅशनल सिक्युरिटी. आपल्या भारताचे जे रक्षा आहे, सिक्युरिटी आहे, ती कशा पद्धतीने काम करते, त्यांचे मार्ग कोणकोणते आहेत, त्यांचे ऑफिस कुठे आहेत, हे आपण आता पाहणार आहोत. तर हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि ते नॅशनल सिक्युरिटीच्या दृष्टीने देखील आपल्याला करंट अफेअरमध्ये सुद्धा विचारू शकतात. त्याच्यामुळं आपल्याला हे पाठ असणं गरजेचं आहे मित्रांनो. तर आपण पाहूयात, आता उशीर न करता लगेच आपण मुद्द्याकडे वळूयात. तर भारताच्या संघटना स्थापन करण्यासाठी तीन रक्षा दलाची नियुक्ती केली आहे किंवा मग तीन भाग पाडलेले आहेत त्याचे. तर त्याचे सर्वोच्च सेनापती असतात आपले भारताचे राष्ट्रपती. त्यानंतर राष्ट्रपती असतात ते सरसेनापती, परंतु ते जे कार्यकाळात काम बघत असतात, सर्व काम बघत असतात संरक्षण मंत्री, कारण प्रशासन सर्व हे आपल्या मंत्रिमंडळाकडून चालवल्या जात आहे. तर भारतीय अशाच प्रकारे तो रक्षामंत्री आपलं काम बघतो, संरक्षण मंत्री, आणि त्याचे जे मुख्य अध्यक्ष असतात किंवा मग तिन्ही दलाचे जे सर्वोच्च पद असते ते राष्ट्रपती पदाकडे असते, राष्ट्रपतीकडे असते. तर त्यांनी काय केलं की आता आपल्याला तीन भागामध्ये संरक्षणाच्या दृष्टीने विभाजन केलं आहे. कोणतं? पहिलं आहे थळसेना, दुसरा आहे नौदल जलसेना, त्यानंतर तिसरा आहे वायुसेना हवाई दल, असे तीन त्यांनी भाग पाडलेले आहेत. त्यानंतर आपण आता थळसेनेचं बघू, आर्मीचं बघू आपण. तर याचे प्रधान असतात, मुख्य असतात ते Chief of the Army Staff या नावाने ओळखल्या जातात. त्यांचे मुख्यालय आहे नवी दिल्ली येथे आणि त्याचे 7 कमांड आहेत. आर्मीचे 7 कमांड विभागले आहेत. तर त्याच्या आर्मीच्या 7 कमांडरच्या चीफला काय म्हणतात? Chief of the Army Staff. तर त्याचे विभाग कसे आहेत, आपण 7 विभाग पाहूयात आता. तर कमांड आहे पश्चिमी कमांड, त्याचे मुख्यालय आहे चंडी मंदिर इथे, आणि उत्तरी कमांडमध्ये कोण आहे? उधमपूर येथे त्याचे मुख्यालय आहे. मध्य कमांडचे लखनौ येथे त्याचे मुख्यालय आहे. पूर्वी कमांडचे कोणाकडे आहे? कोलकाता, कोलकाता या शहरामध्ये. त्यानंतर दक्षिणी कमांड कोणाकडे आहे? दक्षिण विभागचा तर पुणे आपल्या महाराष्ट्रात आहे. तर दक्षिण पश्चिम कमांड असणार जयपूर, जयपूर हे राजस्थानमधील शहर जयपूरमध्ये आहे. त्यानंतर ट्रेनिंग कमांड कुठे आहे? तर ट्रेनिंग कमांड शिमला या राज्यामध्ये आहे. तर ह्याचा प्रत्येक कमांडर जनरल ऑफिसर जो असतो, कमांडिंग इन चीफ याच्या अंडर काम करत असतो. प्रत्येक ह्या सात ज्या कमांड आहेत त्याचा प्रत्येकाचा जो मुख्य असतो general officer, commander general officer असतो, तो कमांडिंग चीफ इन चीफ याच्या अंडरखाली काम करत असतो. त्यानंतर पाहू आपण नौदल. नौदल काय करतंय? तर जलसेनाचं याचे प्रधान असतात, मुख्य असतात या पदाचे ॲडमिरल रँक चे असतात. त्यांना काय म्हटले जाते? Chief of the naval staff म्हणून देखील ओळखल्या जाते. त्याचे मुख्यालय आहे दिल्ली येथे. तर नेव्हीचे मुख्यालय कुठे आहे? दिल्लीला आहे. त्यांच्या चीफला काय म्हटलं जात आहे? त्यांच्या चीफला म्हटलं जातं Chief of the Naval Staff. त्यानंतर त्यांचे मुख्यालय दिल्ली येथे आहे. तर त्याचे तीन कमांडमध्ये त्यांना विभागण्यात आलेलं आहे. त्याचे अधिकारी एक व्हाईस ॲडमिरल असा एक असतो आणि प्रत्येक कमांडाचं विवरण आपण खाली पाहणार आहोत आता. त्याचे तीन कमांड, नेव्हीचे तीन कमांड मुख्य मुख्य आहे, त्याचे मुख्यालय दिल्लीला. तर त्याचे तीन कमांड पाडलेले आहेत, ते कोणकोणते हे बघा. पूर्वी कमांड एक आहे, ते आहे विशाखापट्टणमला, पूर्वेकडे असणारा. तर पश्चिमेकडे असणारं कुठे आहे? मुंबईला आहे. आणि दक्षिणेकडे असणारं ते कुठे आहे? कोची या ठिकाणी आहे. अशा प्रकारे हे जलसेना नेव्ही काम करत असते. नेव्हीचे कमांड किती आहे? तीन, लक्षात ठेवा. आणि थल आर्मीचे किती आहेत? सात आहेत मुख्यालय, कमांड त्यांचे सात आहेत. मुख्यालय दिल्ली, नेव्हीचं देखील मुख्यालय दिल्ली. त्यानंतर आता पाहू आपण वायुसेना, हवाई दल कसं कार्य करते. तर याच्या प्रधानाला काय म्हणल्या जाते? मुख्याला Air Chief of Marshal, Air Chief Marshal असं म्हटलं जाते. तर त्यानंतर त्याला Chief of the Air Staff असं देखील म्हटले जाते. त्यानंतर याचे मुख्यालय देखील दिल्ली येथे आहे. त्यानंतर वायुसेनेचे सात कमांडमध्ये त्याचे विभाजन केले गेले आहे. सात कमांड कोण कोणते आहेत तर आपण ते देखील पाहूयात. सात कमांडमध्ये आपण पहिलं पाहू पूर्वेकडील विभाग कोणता आहे? शिलाँग. केंद्रीय कमांड कुठे आहे? अलाहाबाद, इलाहाबादमध्ये. दक्षिण पश्चिम कमांड कुठे आहे? गांधीनगरमध्ये. तर मेंटेनन्स कमांड म्हणून कुठे काम, त्याचे मुख्यालय नागपूर येथे आहे. त्यानंतर पश्चिमी कमांड म्हणजेच पश्चिमी विभाग कुठे आहे? दिल्ली येथे आहे. दक्षिणी कमांड तिरुवनंतपुरम मुख्यालय आहे. तर ट्रेनिंग कमांड बंगळुरू येथे मुख्यालय आहे. अशा प्रकारे याचे मुख्यालय 7 मुख्यालय, वायुसेनेचे 7 मुख्यालय आणि जलसेनेचे 3 मुख्यालय आणि थल सेनेचे 7 मुख्यालय व त्याचे विभाग असे विभाजन केलेले आहे यांचं. तर अशा प्रकारे हे महत्वाचं असणारं 3 आपले संरक्षणाच्या विषयी दृष्टीने खूप महत्वाचे होते. त्यानंतर त्यांच्या ऑफिसरला काय म्हणले जाते हे आपण एक महत्वाचं असणारं ते आपण एक पाहणार आहोत. आता बघा, स्थल सेनेला, वायुसेनेला आणि जलसेनेला या तिन्ही सेनेला त्यांच्या ऑफिसरला काय म्हटलं जाते ते बघणार आहोत आपण. आता स्थल सेना बघू तर जनरल, वायुसेना एअर चीफ ऑफ मार्शल, जलसेनेच्या ॲडमिरल त्यांचे श्रेणी आहे. त्यानंतर लेफ्टनंट जनरल, त्यानंतर मेजर जनरल स्थल सेनेचे आहेत, ब्रिगेडियर, त्यानंतर कर्नल, त्यानंतर लेफ्टनंट कर्नल, त्यानंतर मेजर, त्यानंतर कॅप्टन आणि लेफ्टनंट असे स्थल सेनेचे आपण पदश्रेणी पाहू शकतो. त्यानंतर वायुसेना येते. आता हवाई वाहतूक, हवाई सेना बघूयात, वायुसेना बघूयात. तर एअर चीफ मार्शल येतो फर्स्ट, त्यानंतर एअर मार्शल, त्यानंतर एअर व्हाईस मार्शल, त्यानंतर एअर कमांडर, त्यानंतर group captain, wing commander, squadron leader, flying lieutenant, त्यानंतर फ्लाइंग ऑफिसर अशी त्याची श्रेणी लागते. त्यानंतर आता आपण पाहू जलसेना. त्या जलसेनेमध्ये त्यांची पदांची श्रेणी आहे ऑफिसरांची, ती आहे ॲडमिरल, त्यानंतर व्हाईस ॲडमिरल, रिअर ॲडमिरल, त्यानंतर कमांडर, त्यानंतर कॅप्टन, कमांडर, त्यानंतर lieutenant commander, lieutenant, sub lieutenant असे त्याची विभागणी केलेली आहे. तर आता आपण काय पाहिलो आहोत तर आर्मीवाल्यांची किंवा आपल्या संरक्षण दलाची जी पदाची श्रेणी असते त्या पदामध्ये आपण पाहिलेलं आहे स्थल सेना, वायुसेना, जलसेना यांची पदश्रेणी कोणत्या पद्धतीने काम करते ते आपण आता पाहिलेलं आहे. त्यानंतर आता आपण पाहणार आहोत भारतीय सेनेचे निर्माण कधी झालेले आहे. 1748 मध्ये मित्रांनो आपल्या सेनेचं निर्माण झालेलं आहे, त्याची स्थापना केलेली आहे. त्यानंतर आपण पाहणार आहोत त्याचं 1748 मध्ये आपला प्रारंभ झाला याचा, ते कशामुळे झाला आता आपण पाहूयात. त्या 1748 मध्ये मेजर स्ट्रिंजर लॉरेन्सने मद्रास येथे भारतीय सैनिकांसाठी एक छोटीशी तुकडी निर्माण केली होती. भारतीय सैनिकांची एक छोटीशी तुकडी निर्माण केली होती. त्याच कारणाने मेजर स्ट्रिंजर लॉरेन्सला भारतीय इंग्रज सेनेचा जनक म्हणून आजही पुकारले जाते. आजही त्यांची ओळख आहे स्ट्रिंजर लॉरेन्सला भारतीय इंग्रज सेनेचा जनक म्हणून त्यांची ओळख आहे. अशा प्रकारे आपल्या भारतीय सेनेचे निर्माण केलेले आहे.
तर आता पुढचा महत्त्वाचा मुद्दा पाहूयात, भारताच्या सैनिक प्रशिक्षण संस्था. आपल्या ज्या असतात संस्था आहेत, कोणकोणत्या आहेत त्या? आर्मी आहेत, एअरफोर्स आहे, नेव्ही आहे, ह्यांचं प्रशिक्षण संस्था कुठे आहेत हे देखील आपल्याला माहिती असणे गरजेचं असते मित्रांनो. त्यामुळे आपण आता पाहणार आहोत आर्मीचं, स्थलसेनेचं पहिलं प्रशिक्षण केंद्र पाहूयात आपण. संस्था आहे नॅशनल डिफेन्स अकॅडमी, तिलाच NDA असं देखील म्हटलं जाते. तिचं स्थान आहे खडकवासला येथे. तर त्याची संस्था आपण आता पाहू इंडियन मिलिटरी अकॅडमी, IMA असं देखील म्हटलं जाते. इंडियन मिलिटरी अकॅडमीचे स्थान आहे म्हणजे त्याचे मुख्यालय आहे ते देहरादून येथे त्याचं प्रशिक्षण संस्था आहे. त्यानंतर इन्फंट्री स्कूल म्हणून आहे ते मऊ, मध्य प्रदेशमध्ये मऊ हा जिल्हा आहे, लक्षात असू द्या. मऊ म्हणजे असं लक्षात येणार नाही, ते मध्य प्रदेशमध्ये मऊ हा जिल्हा आहे. त्यानंतर आर्टिलरी स्कूल म्हणून आहे ती देवळाली नाशिक येथे आहे. त्यानंतर नॅशनल डिफेन्स कॉलेज म्हणून आहे तर ती संस्था आहे नवी दिल्ली येथे. त्यानंतर डिफेन्स सर्व्हिस स्टाफ कॉलेज ही प्रशिक्षण संस्था वेलिंग्टन येथे आहे. त्याच्यानंतर आर्म्ड सेंटर असं नाव आहे, आर्म्ड सेंटर म्हणून नाव आहे, ते आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये अहमदनगर या जिल्ह्यामध्ये. सध्या अहमदनगरचं नाव अहिल्याबाई होळकर असं जिल्ह्याचं नाव केलेलं आहे, हे लक्षात असू द्या. त्यानंतर आपण आता असाच पुढचा मुद्दा आहे वायुसेनेचा, म्हणजेच एअरफोर्सचा आहे. त्याच्या प्रशिक्षण संस्था कुठे आहेत, त्यांना प्रशिक्षण कुठे दिले जाते हे आपणास माहिती असणे गरजेचं आहे मित्रांनो. आता पाहूयात आपण air force administrative college हे कुठे आहे? कोइंबत्तूर. त्यानंतर पॅराट्रूपर ट्रेनिंग स्कूल आग्रा. त्यानंतर एअरफोर्स टेक्निकल कॉलेज हे प्रशिक्षण संस्था जलाहली, जलाहली कुठे आहे? बंगलोर येथे आहे, हे लक्षात ठेवा, नाव अवघड आहे थोडंसं. जलाहली नावाने एअरफोर्स टेक्निकल कॉलेज आहे, तिथं प्रशिक्षण दिले जाते. त्याच्यानंतर आपण दुसरा पाहू एअरफोर्स अकॅडमी, ती आहे हैदराबाद येथे. त्यानंतर एलिमेंटरी फ्लाइंग स्कूल याची संस्था आहे, प्रशिक्षण संस्था आहे बिदर. बिदर कुठे आहे? कर्नाटक, तर बिदरमध्ये आहे ते. त्यानंतर आता पुढचा मुद्दा पाहूयात. आता नौसेना पाहू. नेव्हीचे प्रशिक्षण संस्था ह्या कुठे दिल्या जातात ते देखील आपल्याला माहिती असणे गरजेचं आहे. त्यामुळे आता आपण पाहू ISS Chilka ही संस्था आहे ती भुवनेश्वर येथे आहे. त्यानंतर INS Tasir cars, INS Tasir cars म्हणून आहे ती संस्था विशाखापट्टणम येथे आहे. त्याच्यानंतर INS Shivaji Lonavala येथे त्याचं नौसेनेचं म्हणजेच नेव्हीचं प्रशिक्षण संस्था आहे आपल्या लोणावळा येथे आहे. तर त्याच्यानंतर IN Venduruthy म्हणून आहे ती संस्था आहे कोची येथे. त्यानंतर आपण पाहूयात इंडियन नेव्हल अकॅडमी म्हणून प्रशिक्षण संस्था नेव्हीची, ती आहे कोचीमध्ये. कोचीमध्ये दोन आहेत, IN Venduruthy आणि इंडियन नेव्हल अकॅडमी अशा दोन संस्था नेव्हीच्या कोचीमध्ये आहेत. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये INS Shivaji या नावाने लोणावळा येथे आहे, हे लक्षात ठेवा. त्याच्यानंतर आपण पाहणार आहोत तर आपल्या संरक्षणाच्या दृष्टीनेच महत्वाचा असं एक असणारे ज्या संघटना आहेत, म्हणजे ज्या संस्था आहेत त्या कोणकोणत्या आहेत, त्यांचे वर्ष कोणकोणते आहेत आणि त्याचे मुख्यालय कुठे आहेत हे देखील आपण पाहणार आहोत. आता पाहूया आसाम रायफल्स. आपल्याला माहिती आहे आसाम रायफल्स, केंद्रीय रिझर्व्ह पोलीस बल, राष्ट्रीय गार्ड्स अशा विविध आपल्या संघ काम करणाऱ्या सैनिक बल आहेत. तर आपण पाहणार आहोत आसाम रायफल. तर 1835 मध्ये तिची स्थापना आहे. त्यानंतर तिचं मुख्यालय आहे शिलाँग येथे. त्यानंतर केंद्रीय रिझर्व्ह पोलीस बल, त्यालाच काय म्हणतो आपण CRPF, यांचे मुख्यालय नवी दिल्ली आहे. तर स्थापना आहे 1939 रोजी. होमगार्डची कुठे आहे? होमगार्ड 1946 रोजीची स्थापना आहे. तर ते पूर्ण देशामध्ये प्रत्येका राज्यामध्ये त्याचं मुख्यालय आहे. त्यानंतर राष्ट्रीय कॅडेट कोर NCC चे मुख्यालय आहे दिल्ली येथे. तर त्याची स्थापना आहे 1948 रोजीची. प्रादेशिक सेना TA म्हणून ओळखल्या जाते, ती 1949 ची स्थापना आहे. ती वेगवेगळ्या राज्यामध्ये म्हणजेच सर्व राज्यामध्ये तिचे मुख्यालय आहे. त्यानंतर भारत आणि तिबेट सीमा पोलीस म्हणून काय ओळखल्या जाते? ITBP हे या नावाने. ती 1962 रोजी तिची स्थापना आहे आणि तिचे मुख्यालय आहे नवी दिल्ली येथे. सीमा सुरक्षा बल म्हणजेच BSF, border security force अशी तिची संस्था आहे. ती 1965 रोजी स्थापन झालेली आहे. तिचे मुख्यालय आहे दिल्ली येथे. तसेच CISF म्हणून एक आपली केंद्रीय औद्योगिक सुरक्षा बल आहे, त्याची स्थापना आहे 1959 रोजी ते 69 रोजी. तर त्याचे मुख्यालय नवी दिल्ली येथे. तटरक्षा म्हणजे कोस्ट गार्ड बल कुठे आहे? ते नवी दिल्ली ऑफिस आहे त्यांचे मुख्यालय. 1978ची त्याची स्थापना आहे. त्यानंतर राष्ट्रीय सुरक्षा गार्ड NSG commando असतात आपले, तर त्याची स्थापना आहे 1984 रोजी त्याची स्थापना केलेली आहे. त्याचे मुख्यालय आहे नवी दिल्ली येथे. तर त्वरित कार्यबल म्हणून एक आपल्याकडे आहे सुरक्षा बल आहे, ते आहे RAF या नावाने ओळखली जाते. ती 1992 ला त्याची स्थापना वर्ष आहे. त्यानंतर राज्य पोलीस, वेगवेगळ्या राज्याचे पोलीस जे असतात त्याचे सर्व म्हणजे आपल्या प्रत्येक राज्यामध्ये त्याचे प्रत्येक मुख्यालय प्रत्येक राज्यामध्ये असल्या कारणाने त्याला सर्व राज्यामध्ये मुख्यालय असतात.
अशा प्रकारे मित्रांनो, महत्वाचं असणारं हे एक आपल्या राष्ट्रीय संरक्षणाच्या दृष्टीने माहीत असणं गरजेचं होतं की त्याचे मुख्यालय कुठे आहे, त्याची स्थापना कुठे झालेली आहे. त्यानंतर आता पाहूयात आपण राज्याची स्थापना. प्रमुख जे राज्य स्थापन झाले ते त्यांचे तारीख बघूयात, स्थापना दिवस बघूयात. स्थापना दिवस म्हणून साजरा केला जाणार आहे. तर पहिला आहे 21 जानेवारी मणिपूर, मेघालय आणि त्रिपुरा दिवस, 21 जानेवारी. त्यानंतर 24 जानेवारी उत्तर प्रदेश दिवस, 6 फेब्रुवारी जम्मू काश्मीर दिवस, 20 फेब्रुवारी मिझोरम व अरुणाचल प्रदेश दिवस. त्यानंतर 11 मार्च अंदमान व निकोबार द्वीप समूहाचा दिवस म्हणून ओळखला जातो. त्यानंतर 22 मार्च बिहार दिवस, 30 मार्च राजस्थान दिवस, 1 एप्रिल उत्कल ओडिशा दिवस, ओडिशा दिवस म्हणून 1 एप्रिल. त्यानंतर 14 एप्रिल तमिळनाडू दिवस, 15 एप्रिल हिमाचल प्रदेश दिवस, 1 मे गुजरात आणि महाराष्ट्र, गुजरात आणि महाराष्ट्र 1 मे, लक्षात ठेवा, 1 मे आणि गुजरात आणि महाराष्ट्र. त्यानंतर 16 मे सिक्कीम दिवस, 2 जून तेलंगणा दिवस, 1 नोव्हेंबर पंजाब, हरियाणा, मध्य प्रदेश, कर्नाटक, केरळ, आंध्र प्रदेश इत्यादी राज्य 1 नोव्हेंबर हा स्थापना दिवस म्हणून साजरा केला जातो. त्यानंतर 19 डिसेंबर गोवा दिवस, 1 डिसेंबर, तर 1 डिसेंबर आहे नागालँड दिवस. अशा प्रकारे मित्रांनो, याच दिवशी नागालँड या दिवशी त्याचं एक महत्वाचं आहे, या दिवशी हॉर्नबिल महोत्सव येथे आयोजन केला जातो नागालँड येथे, लक्षात ठेवा, हॉर्नबिल समूह. अशा प्रकारे मित्रांनो, आपण आजच्या लेक्चरमध्ये असं पाहिलेलं आहे की भारताचे संरक्षण दलाच्या दृष्टीने आणि आपले नॅशनल सिक्युरिटी फोर्स जे आहेत त्याचे विविध विभाग, त्याचे मुख्यालय, त्यांचे ऑफिसर, आपण त्यांचे विभाग हे देखील पाहिलेलं आहे. मित्रांनो, आपण तिन्ही दल पाहिलेले आहे, स्थल सेना, जलसेना, वायुसेना. त्यानंतर आपण आज पाहिलेलं आहे की ऑफिसरांची त्यांची श्रेणी पाहिलेली आहे. त्यानंतर आपण वायुसेना, थलसेना आणि नौसेना यांचे प्रशिक्षण संस्था कुठे आहेत, त्यांचे मुख्यालय कुठे आहेत हे देखील आपण आजच्या लेक्चरमध्ये पाहिलेलं आहे. ते आपण नोट्स काढाव्यात किंवा आपण लक्षात ठेवाव्यात, पाठ करून ठेवाव्यात त्या. त्याच्यानंतर आपण एक महत्वाचा असाच एक मुद्दा पाहिला, तो पाहिला आपण वेगवेगळे जे देशामध्ये आपल्या संघटना काम करत असतात, सिक्युरिटी फोर्स जे आहेत वेगवेगळ्या नावाने, त्यांची स्थापना पाहिलेली आहे, आपण त्यांचे मुख्यालय पाहिलेले आहे. त्यानंतर पाहिलेले आहे आपण राज्याची स्थापना, आपल्या देशामध्ये जे राज्य स्थापन झालेले आहेत ते कोणत्या दिवशी झालेले आहेत, स्थापना दिवस, ते देखील आपण यामध्ये डिटेलमध्ये पाहिलेलं आहे. मित्रांनो, अशा प्रकारे आपण हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आता आपण अशाच पुढच्या एका महत्वाच्या मुद्द्याला सुरुवात करणार आहोत, तो पुढच्या लेक्चरमध्ये कोणता असणार आहे हे लक्षात ठेवा. भारताचे प्रमुख शोध संस्थान, म्हणजे ज्या आपल्या IIT, IISc, IIM ह्या ज्या संस्था आहेत, ह्या सर्व ज्या आपल्या देशामध्ये ज्या संशोधनाचं कार्य करत असतात, त्या संस्था आपल्याला माहिती असणं गरजेचं असते. त्याचे एका वाक्यामध्ये किंवा जोड्या लावामध्ये आपल्याला विचारू शकतात. त्यामुळे आपण पुढच्या लेक्चरमध्ये आपण कंटिन्यू करूया त्याला. तुम्ही देखील पुढचं लेक्चर ह्यानंतरचं झाल्याच्या नंतर ते अटेंड करा आणि आपल्या मित्रांना शेअर देखील करा मित्रांनो. तसेच आमचं आपलं यूट्यूब चॅनल आहे Aarambh Career Academy, Aarambh MPSC Career अकादमीला आपण जॉईन व्हावं, त्याला लाईक करावं. त्यानंतर आपलं टेलिग्राम चॅनल आहे, त्याला देखील आपण प्रतिसाद द्यावा. त्याच्यानंतर आपलं दुसरं एक हे इंस्टाग्राम ID आहे Aarambh MPSC Career अकादमीने, ते देखील आपण फॉलो करावं मित्रांनो. चला, तुम्हाला परीक्षेसाठी, पुढील परीक्षेसाठी, अभ्यासासाठी तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.